कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे अमृत संस्थेची बैठक शहरातील ब्राह्मणाळी लक्ष्मीनारायण मंदिर येथे पार पडली. त्यावेळी अमृत संस्थेचे हेरंब कोकरे तसेच मोरेश्वर कुलकर्णी यांच्यासह शैलेश मराठे असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांनी लक्ष्मीनारायण मंदिराकडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. तर यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना राज्यातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सुरू करण्यात आलेल्या अमृत संस्थेच्या माध्यमातून यावर्षी अनेक योजना नव्याने सुरू करण्यात आल्या आहेत असे देखील सांगण्यात आले. त्यामध्ये स्वयंरोजगार, लघु उद्योग व व्यवसायासाठी प्रशिक्षण देणे, बँक कर्ज मिळवण्यासाठी पाठबळ देणे तसेच 12% व्याजदरांपर्यंत व्याज परतावा देणे हे काम अमृत संस्था करणार आहे अशी माहिती उपस्थितांना देण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन मंदार आपटे यांनी केलं होतं. तर उपस्थितांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं अमृत संस्थेकडून आलेले मोरेश्वर कुलकर्णी यांनी दिल्यामुळे उपस्थित लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केले.
खेड लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आज अमृत महाराष्ट्र राज्य शासनाची ही संस्था आहे, जी ओपन प्रवर्गातली म्हणजे खुल्या प्रवर्गामध्ये समाजासाठी काम करते. नवीन उद्योजक तयार करणे, उद्योजकांना बळ देणे, खऱ्या अर्थी त्यांना बाजार मिळवून देणे, बाजारभाव मिळवून देणे, असे यासाठी हे सगळे पदाधिकारी प्रत्येक गावाच्या कानाकोपऱ्यात जाऊन, घरात जाऊन प्रत्येक माणसाला तो समजवतात जो काय विषय आहे तो. खेडमध्ये आलेले आहेत. खेडमध्ये ब्राह्मण आईमध्ये ब्राह्मण समाजातील अनेक घरामध्ये त्यांनी भेटी घेतलेल्या आहेत. अनेक लोकांना त्यांनी ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी परावृत्त केलेलं आहे. त्याच्यासाठी एक दिवसाचं शिबिर असेल. थोडक्यात विषय असा आहे की आपण एखादा उद्योग करत असताना Bank of India, Dombivli Urban Bank यांच्यासारख्या बँकांनी ह्या संस्थेशी टाईप केलेला आहे आणि त्याचा जो काही व्याज येईल त्या व्याजाची रक्कम ही संस्था तुम्हाला तुमच्या परतावा देते. आणि जर एखाद्या महिला, जर काही 5-25 महिला एकत्र येऊन एखादा उद्योग करत असतील तर त्यांना त्यांच्या बनवलेल्या वस्तूंसाठी बाजार मिळवून देणे हा महत्त्वाचा योजना ह्या माध्यमातून ते करतात.
महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी म्हणजेच अमृत, ज्या खुल्या प्रवर्गातील व्यक्तींना कोणत्याही संस्थेचा किंवा महामंडळाचा लाभ मिळत नाही अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्तींसाठी अमृत संस्था काम करते. यामध्ये शैक्षणिक योजना, कृषी उद्योग योजना, व्यवसाय व्याज परतावा योजना, शैक्षणिक योजना यांचा समावेश आहे. यामध्ये लक्षित गट असा आहे की ब्राह्मण समाज, माहेश्वरी समाज, पाटीदार समाज अशा समाजांचा समावेश, जातींचा समावेश होतो.